ही चारी ना चारी तर नगरसेवक म्हणून आपल्या महापालिकेत जाणार, ह्याच्याबद्दल का नाही दुमत नाहीये. पण चार पाच चार पाच दिवसाखाली किंवा एक सहा दिवसाखाली जवाहर नवोदय विद्यालय इथे एका बारा वर्षाच्या चिमुरडीवर खून करून आत्महत्या लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. ती कुणाची मुलगी असो, माझी असणारी कदाचित, पण तुम्ही मंत्रिमंडळात असल्यामुळं माझी एक विनंती आहे की ही आत्महत्या नसून ही खून आहे. आपण या गोष्टीबद्दल जरा सखोल चौकशी करण्याचे आदेश द्यावे.
आपलीच मुलगी नवोदय विद्यालयामध्ये जी शिकत होती, तिथं खूप मोठ्या घटना त्या ठिकाणी घडली. मी येरेकरजीला माहीत नसेल, मी स्वतः जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर मॅडमकडं, मी असतील, सचिन साठेजी असतील, आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो आणि जे कोणी तिथलं प्रशासन आहे त्याच्यावरती कारवाई करण्यासंदर्भात आम्ही त्या ठिकाणी सूचना दिल्यात आणि जे काही पीडित कुटुंब आहे ते आपलं कुटुंब आहे, त्याला आम्ही न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. मी मंत्री महोदयांच्या वतीने सांगतो.
राहुलजी बनसोडे समोर आहे. रेखाताई असेल.